नमस्कार मित्रांनो, Turning Points day to day या व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. 16 सप्टेंबरचे करंट अफेअर्स आपण 1, 2 ते 3 मिनिटात बघू. 15 सप्टेंबर हा दिवस अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. यावर बऱ्याच वेळेस प्रश्न आलेला आहे. तुमच्यासाठी प्रश्न आहे की कोणाच्या सन्मानार्थ हा अभियंता दिवस साजरा केला जातो, हे देखील यावर प्रश्न आलेला आहे, तर ते तुम्ही कमेंटमध्ये उत्तर द्या. पुढचा प्रश्न आहे, माहिती अधिकार दिन कायदा केव्हा साजरा केला जातो? 28 सप्टेंबर 2000, म्हणजे केव्हा लागू झाला त्या तारखेच्या अनुषंगाने हा दिवस साजरा केला जातो. RTI Act, okay, त्याचं स्मरण म्हणून 28 सप्टेंबर जे आहे ते माहिती अधिकार दिवस कायदा दिन साजरा केला जातो. पुढे एरोनॉटिकल डेव्हलपमेंट एजन्सी ADA या संस्थेच्या महासंचालकपदी जितेंद्र जाधव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. व्यक्तिविशेषमध्ये लोकसत्तामध्ये आलं होतं, त्यामुळे आपण ते घेतलेलं आहे. पृथ्वी विज्ञान मंत्रालयाने 2024 ते 2026 हा कालावधीमध्ये म्हणजे या दरम्यान मिशन मौसम जे आहे ती मोहीम आखली आहे. या मिशन मोशनमध्ये जे आपत्ती व्यवस्थापन म्हणा, जे वातावरणामध्ये काही अचानक बदल होतील ह्या संदर्भात काहीतरी अभ्यास करणार आहे, त्यासाठी ही 2 वर्षाच्या कालावधीसाठी ही आखणी केलेली आहे. पुढे नाविक सागर परिक्रमा सुरू करण्यात येणार आहे. त्यामध्ये ना लेफ्टनंट कमांडर डिलेना के आणि लेफ्टनंट कमांडर रुपा ए या दोन महिला अधिकारी लवकरच एकट्याने सीडाच्या नौकेने विश्व प्रदक्षिणेसाठी निघणार आहेत. नाविका सागरी परिक्रमा 2 अंतर्गत INSV Tarini या नौकेद्वारे ही खुल्या समुद्रातील प्रदक्षिणा पश्चिम नौदल कमांड अंतर्गत गोव्याहून सुरू होणार आहे. कुठून सुरू होणार आहे हे पण लक्षात घ्या, गोव्यावरून. आता अशा प्रकारची पहिली जी आहे ना सीड जी आहे प्रदक्षिणा, ह्यावर प्रश्न ना ज्यावेळेस ह्यांचं गेले होते किंवा सक्सेस झालं होतं त्यानंतर ह्यांच्यावर प्रश्न आला होता INSV Mahadevi आणि दिलीप दोंदे यांच्या संदर्भात. कधी तुम्ही MPSCचा पेपर जर ओपन केला तर तुम्हाला ते दिसून येईल. मग सांगा, ही पाचवी आहे, एकूणातली पाचवी मोहीम आहे. तर पहिली काय, INSV महादेवीद्वारे कॅप्टन निवृत्त दिलीप दोंदे यांनी सागरी परिक्रमा 1 अंतर्गत प्रदक्षिणा यशस्वीरित्या पूर्ण केली होती. पुढे गोंडवाना विद्यापीठाचे कुलगुरू कोण आहे? डॉक्टर प्रशांत बोकारे. सध्या गोखले इन्स्टिट्यूटचे जे काही होते ना पॉलिटिक्सचे रानडे, त्यांना काढून टाकल्यामुळे सध्या ते कुलगुरूच्या संदर्भात जरा चर्चेत आहेत बरेच ठिकाणी. पुढे सध्या व्हिएतनाम आणि म्यानमार या दोन देशांना कोणत्या चक्रीवादळामुळे जनजीवन विस्कळीत झाले तिथल्या देशामुळं, म्हणजे चक्रीवादळ आलेलं आहे, ते चक्रीवादळ आहे यागी चक्रीवादळ. आणि म्हणजे 4 दिवस झाले यावर बातमी चालूच आहे. हे इम्पॉर्टंट करा किंवा स्टार करा, चक्रीवादळावर यापूर्वी प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर उल्हास ॲपचे विस्तारित रूप काय? Understanding of life long learning for all in society. याची स्तुती केलेली आहे युनेस्कोनं, त्यामुळं ते एक छोटंसं कॉलममध्ये आलं होतं लोकसत्तामध्ये, ते आपण घेतलेलं आहे. लॉंग फॉर्म विचारू शकतात. ह्या करंट अफेअर्सच्या PDF पाहिजे असतील तर चालू घडामोडी 2024-25 या टेलिग्रामला तुम्ही व्हिजिट करा. तुम्हाला टर्निंग पॉईंट्सचा लोगो दिसेल किंवा टर्निंग पॉईंट्स ॲपवर पण ते आहेत. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.